धर्माबाद पंचायत समितीच्या तांत्रिक सहाय्यक महिलेचे जिल्हा परिषद नांदेड समोर आपल्या मुला बाळासह आमरण उपोषण विभागीय चौकशी करून कामावर रुजू करण्याची केली मागणी याबाबत सविस्तर वर्त असे की आज मंगळवार दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजताच्या दरम्यान जिल्हा परिषद नांदेडसमोर उपोषणकर्त्या महिलेची प्रतिक्रिया घेतली असता सदरील उपोषणकर्त्या महिला तांत्रिक सहाय्यक यांनी आपली प्रतिक्रिया देताना असे म्हटले आहे की धर्माबाद एम आर ई जी एस पंचायत समिती येथे माझी विभागीय चौकशी करून मला कामावर रुजू करावे अशी मागणी उपोषणकर्त्या तांत्रिक सहाय्यक महिला पंचायत समिती धर्माबादच्या प्रियंका किशनराव लोहगावकर यांनी आज मंगळवार दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजताच्या दरम्यान जिल्हा परिषद नांदेड समोर सुरू असलेल्या आपल्या आमरण उपोषण स्थळी प्रसार माध्यमाला आपली प्रतिक्रिया देताना सविस्तर माहिती दिली आहे चला तर मग जाणून घेऊ लोहगावकर माझं नाव आहे प्रियांका किशनराव लो लोहगावकर मी पंचायत समिती धर्माबाद येथे ज्युनियर इंजिनियर म्हणून कार्यरत होते माझ्यावर अन्याय झालेला आहे म्हणून माझ्या प्रमुख मागण्या आहेत आनंदा शंकर बोमले यांना झिरो पॉईंट एकतीस आर मध्ये शेतळे हे काम मंजूर करून देण्यात आलेले आहे संबंधित कर्मचारी बीडीओ जेई एपीओ आणि क्लर्क यांची सखोल चौकशी करून यांना निलंबित करण्यात यावं नंबर दोन माझी मागणी आहे अशी आहे की माझी कोणतीही आर्थिक मागणी न केलेली असून मी आनंदाशंकर बोमले या तक्रारदाराचे पंचवीस दिवस अगोदर काम केल्यानंतर पत्रकार माधव हनुमंत यांच्यावर एफ आय आर दाखल केल्यानंतर लगेच दोन दिवसामध्ये माझ्यावर ट्रॅप टाकण्यात आलेला आहे हा खोटा ट्रॅप असून माझ्यावर अन्याय झालेला आहे तरी मला नांदेड जिल्ह्यामध्ये कोणत्याही तालुक्यामध्ये रुजू करून घेण्यात यावं मी कोणत्याही तालुक्यामध्ये माझी रुजू झाल्याच्या नंतर मी माझं जे कर्तव्य आहे आहेत मी कोणत्याही ठिकाणी मी माझं नोकरीचं काम करू शकते मी महाराष्ट्र रोजगार हमी योजना या विभागामध्ये दोन हजार एकवीस या दिवशी पंचायत समिती धर्माबाद येथे तांत्रिक सहाय्यक म्हणून रुजू झाले आहे सदरील थोड्याच वेळा खाली एका एका तासाखाली खाली डेप्टी शिव साहेबांनी माझ्याकडे एक पत्रव्यवहार घेऊन आला तो पत्र व्यवहारामध्ये माझ्या जे मेन प्रमुख मागण्या आहेत त्या कोणत्याही मागण्या त्यांनी नमूद केले नाही त्यांनी त्यांच्या विचारांनी विच, विच त्यांनी त्यांच्या याच्यानुसार काही मागण्या लिहून आणून माझी दिशाभूल करत आहेत माझ्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होणार नाहीत तोपर्यंत मी आम्हाला नोपोशन मी असंच चालू ठेवेन